महाराष्ट्राचे लाडके भावोजी म्हणजेच आदेश बांदेकर. गेले कित्येक वर्षे होम मिनिस्टर या कार्यक्रमाद्वारे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचलेले आदेश बांदेकर हे सर्वांचे लाडके भावोजी आहेत. नुकतंच त्यांच्या वैयक्तिक आयुष्याविषयी एक चर्चा सगळीकडे होत आहे. आदेश बांदेकर यांची होणारी सून एक मराठमोळी अभिनेत्री असल्याचं सांगण्यात येत आहे. स्टार प्रवाह वाहिनीवरील येड लागलं प्रेमाचं या मालिकेतील पूजा बिरारी ही बांदेकरांची सून होणार असं म्हटलं जात आहे. आदेश बांदेकर आणि सुचित्रा बांदेकर या जोडप्याला सोहम बांदेकर हा एकुलता एक मुलगा आहे. सोहम हा एक निर्माता व अभिनेता आहे. सोहम आणि पूजा बिरारी हे लवकरच लग्नबंधनात अडकणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. या बाबतीत सोहम आणि पूजा यांनी कोणतंही विधान अद्याप केलेलं नाही. मात्र ही बातमी सुरू होताच पूजा आणि सोहमच्या चाहत्यांना मात्र फारच आनंद झाला आहे. या दोघांची जोडी खूप छान दिसेल अशा कमेंट्स देखील आपल्याला पाहायला मिळत आहेत.